धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय नाही त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय हे कोणालाच काय कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणात कमजोर केली सगळी धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय नाही त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय हे कोणालाच काय कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणात कमजोर केली सगळी म्हणून तर आम्ही बापट ठरलो जेवढे मराठा समाजाचे राज्यातले नेते आहेत त्यांनी हा विषय शिरेस घ्या भले ओबीसीचे पण नेते असतील हिंदू मुस्लिमांचे पण असतील त्यांनी हा विषय शिरेस घ्या मराठा समाजाच्या संघटना असतील स्वयंसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी हा विषय फक्त शिरेस घ्या वेळ तुमच्याबरोबर पण येणार त्यावेळेस माझ्यावरती आज वेळ आली म्हणून तुम्ही मजा बघायची आणि तुमच्यावर वेळ आल्यावर आम्ही मजा बघायची हे नको कारण हे एवढं मॅटर शिरेष सगळ्यांनी घ्या तुमचे माझे मतभेद असतील नसतील विरोधात जाऊन भाषण करणारा परवडला एखादा प्रेस घेऊन आपल्या विरोधात आंदोलन करणार करणारा परवडला परंतु एखाद्याच्या पर जीवावरतीच उठायचं कोणाचं तरी ऐकून करणारा पेक्षा करून घेणारालाच मी सगळ्यात जास्त तोच महत्वाचा धरणार म्हणून माझ्या समाजातल्या सगळ्या राजकीय नेत्यांना सगळे आले त्याच्यात आमदार असतील मंत्री असतील माजी असतील आजी असतील फार सरपंचापासून नगरसेवकापासून नगराध्यक्षापासून जे काय जेवढे असतील मराठ्यांचे तेवढ्या नाही सांगतो हे सहज घेऊ नका विषय आज माझ्यावर बेतली उद्या तुमच्यावर बेतू शकते त्यामुळे ही घटना गांभीर्यानं घ्या सगळेच संघटना मराठ्यांच्या पासून सगळ्यांनी एक जीवानं आपल्याला असल्या वृत्तीचा मी असल्या वृत्तीचा म्हणतो आपल्याला नायनाट करावाच आहे त्याच्याशिवाय हे थांबणार नाही उद्या कदाचित तुमच्यावरही वेळ वे वे येऊ शकते त्या टायमाला मग आम्ही म्हणणार आमच्या टायमाला तुम्ही मजा बघितली होती म्हणून हा विषय गांभीर्याने घ्या आरक्षणाचे विषय असतील राजकारणाचे असतील एकमेकांच्या विरोधात भाषण केली असतील एकमेकांच्या विरोधात प्रेस घेतले असतील तो बाजू वेगळा तो परवडले हो ते परवडले डायरेक्ट तरी दिसला तो बाजूला गेला पण हे करून घेणार आणि इथूनच करून घेणं ही गंभीर विषय म्हणून सगळ्यांनी हा मुद्दा ताकदीना लावून धरा तर ही नायनाट होणार आहे पुढच्या काळात मात्र मला पुन्हा पुन्हा सगळ्यांकडून शब्द पण पाहिजे आणि मी मीही तुम्हाला हा जुळून विनंती करतो की फक्त मराठ्यांनी शांत राहा मी काल सांगितलं जी बातमी आली काल त्याच्यानंतर दोन घंट्यात सांगितलं मराठा शांत राहायला आभारी मी तुमचा खरंच मनापासून कारण मी तुमचा ऐकतो तुम्ही माझा ऐकता ह्या समाजाला मला मानावच लाग असा ग्रेट समाज होणार नाही कोटलाही किती करोडच राहिले तरी शांत राहले शांत राहिले कालही सांगितलं शांत राहा माणसं माझे मराठा समाजाचे सगळे शांत राहिले इथून पुढेही आजची प्रेस ऐकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही सगळ्यांनी शांत राहा मी खूप सतर्क आहे सावध हे सावध नसतो यांचा बाप मी ठरलो नसतो त्याच्यामुळे तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका यांचे पाठ पुरवायला मी खंबीर आहे तुम्हाला सुखाचा दिवस आणतो तुम्ही एक ना एक दिवस हसणार आणि असं म्हणणार सुखाचे दिवस हो। आले जिल्ह्याला गावाला उदाहरण म्हणून देतो पुन्हा तिथं चालू मी आपल्यात म्हणते लईच घाण होती साडीसाठी गेलो हो सुखा सु, गाव सुखानं जगायला लागलं तसं राज्य सुखानं जगल हे आणणार आम्ही ते मी आतापर्यंत केलं फक्त मला तुम्ही शांत पाहिजेत मराठा समाज ऐकल्याच्या नंतर सुद्धा आता आता मी जी घटनाक्रम आहे ना तेव जो तेव तो सांगतो घटनाक्रम घडलाय तो मी क्लिअर सांगतो तुम्हाला सगळ्यांना पोलिसांनी त्यांना धरा नका धरू सोडून द्या उद्या दे, त्याच्याशी देणं घेणं नाही कारण त्याचं कारण सांगतो का मी का आम्ही एवढे बिनधास्त आहेत शंभर एक जण बीड जिल्ह्यातील ले, जालना जिल्ह्यातले प्रमुख लोक बसलेले होते प्रमुख लोक सगळ्या पक्षाचे म्हणतो आम्ही भेद नाही फिद नाही त्यो ह्या पक्षाचा आहे तो ह्या पक्षाचा असा अजिबात नाही सगळेजण इथं बसलेले होते त्यामुळं जनतेच्या कोटात जनतेच्या प्रशासनात खरं काय हे सगळ्यांना माहीत उद्या तुम्ही खोटं ठरवता खरं ठरवता तपासात काय असेल आम्हाला नाही माहीत आम्हाला तर शंकाच नाहीये जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेबांबद्दल परंतु पुढचं सांगतो तुम्ही सोडून द्या धरा नका धरू सत्य हकीकत आम्हाला कळालेली आम्ही मांडणार आहे मी नाव नाही घेणार त्यांचं या कोण आहेत त्यांचं कारण ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे त्याला कायदेशीर काय बंधन आहेत जोपर्यंत तिकडून ते नाव क्लिअर प्रशासनाकडून होत नाहीत तोपर्यंत मी घेणार नाही फक्त धरले दोघ एवढाच मी शब्द वापरणार त्या दोघांना काय केलं त्याच्याबद्दलच बीडचा एक कार्यकर्ता आहे का पीए ते ह्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए का तो कार्यकर्ता मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला त्यांनी हे सगळं माझं शोधत होते यांना तीन प्रकार दिले आधी ते सांगतो मग घटनाक्रम सांगतो कारण हे राज्यासाठी पत्रकार हो ना तुमच्यासाठी सुद्धा आहे कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहे हो म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हदरवणारा विषय विषय येऊ पहिलं काम ठरलं होत त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे व्हिडिओ बनवा ते द्या ते ता याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना घर्या मिळाना खोट्या मिळाना तयारीच्या असतील तयारीत करण्याचं मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग असं ठरलंय काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळा जाळात जाणार आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढे लेकरं आहेत नातू येत हे समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळच कोण धरायचं तर मग हाई का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचं पोरगा का कोण येतो पीए का, का, का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असेल सा आमचं हाई किंवा आम्ही काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैसे वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी नेला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होत तिथं एक आधीच दुसरा होता ह्याच दोन्हीतला किंवा बाहेर आल्यावर तो म्हणलं आता शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संग चर्चा करून बाहेर आल्याला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात ते म्हणला माझं हायलय मोठ मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडे आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असेच तो या आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय नंतर तर याचे ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीला आहे आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही काय हे करा त्याच्यानंतर काही जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले दोन अर्जंट मुंबईला जायचं होतं दोन आता हे खरं असन खोटं असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय तो मला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दे त्याचा कुठंतरी हाऊसच्या समोर कोणतं तरी निकेतन आहे तिथं बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिव कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथंच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कोणीतरी त्याने पण चार जण लोक ते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही हे त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे आहे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पाशिंगची बाहेर राज्याच्या पाशिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा ते हो त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासत उघडं पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण आशाना राजकारण होत नसतं अशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची माणूस राजकारणात नाही मोठा होत गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं ते त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं लोक किंवा डाव करत आहेत असं संपवत आहे माझ्या ध्यानात येणार इतकं कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपवना त्या तेरा कोण इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर गाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजता मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या पंकज ताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती बावनकुळे साहेबच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप शिरेस विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या खाली मोबाईल म्हणजे त्या शिटाच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल शेटाखाली कोण बघायला शेटाखाली काय बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते ऐका काही मी अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय ह्या नाशक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचंय ही फक्त असली घसकी ही जी टोळी आणि ही आहे ना ही संपण गरजेचं आहे कारण याला ना जा त्या चालतंय याला कुणी चालतंय फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाक आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली तर सगळं मेळ लागणार अशी माहिती याच्यातून पुढे आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू गाडी कोणाची जर कुंकड चालली असली आता खरं हे कुठे तपासात घेतलं पाहिजे त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठे ठेवते शेता खाली जर या येणे येणे सत्कार गेला बर का राजकीय नेत्या हो तुम्ही ओबीसीचा असताना मराठीचा असता याच्यात घुसा नुसतं मायावरच काय आरोप करता अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कुठे हातच नाही घातलेला घातल्याला नाही माघ काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी म्हणून तर आम्ही बापच ठरलो अहो आता मी काय सांगाव तुम्हाला ते ना मला ती थोडं रेकॉर्डिंग मुळे मी थोडं आता शांत झालो नसतं तुम्हाला केलं मला जास्त जास्त बोलता आलं असतं इतक्या घाण विचार त्या पंकजाताई मुंडे बद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकले एक ना तो असं काहीतरी मला लक्षात ते हा हा असं असा शब्द वापरा खाजगीत काय असत तर ती थोडं माहिती दोन खाजगीत हा अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लिखित बाबी बद्दल असं बोलतो हे मी माझ्यावर ते आले म्हणून म्हणत नाही बरं का ते धुडक्या ते कोलतो मी त्यांना त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय जे सत्य तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का आता मी म्हणतो म्हणून त्यांना माहीत व्हावा असं असं आपल्याबद्दल बी मग मीडियाच्या माध्यमातून माहीत झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या बघ म्हणून सांगायलाय मायावर बालंट आलं म्हणून नाही अरे आम्ही खंबीर आहे पक्के आमचं दे सोडून ना त्याला कशी खेटायची तयारी नाही आणि त्याच्या गांडीत दम नाही समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते पुसत मेहंगे चा करायलाय <laughs> त्याला मेहंगे चा म्हणतात न चाळे गोळ्या चारण औषध चारण कुठं काय करण तर असं समोर समोर आला असतं तू मेला असतो नाही तर मी मेल असतो जी गौ जेडन तिथे चाल ये म्हणजे क्षेत्रीय खानदान कुळ तो सारखा नाही चाल मला ला ना ना मला तरी वाटत हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासक जन्मल आणि असले मी घे नपुसक चाले करतय गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन तुला पैसे देतो नवी देतो आता कोणच्या कोणत्या रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून त्या आरोपींजवळ त्यांना त्याला, त्याला केलेले मेसेज येत मेसेज म्हणतो मी <coughs> त्या जवळ फेस कॉल केलेले आहेत फेस्टाईम कॉल व्हॉट्सअप कॉल साधे कॉल रेकॉर्डिंग आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर पावणे बाराला त्या धनाच्या त्या धन्या पण तो फोनवर पावणे बाराला एकदम खालच्या थराच्या चिल्लराचा फोन उठले तो का हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे सरकारला माझी विशेष करून फडोणी साहेब का कुणी या फोटो फिटो दिलेला लागला तर आता संख्या मराठी ठोल्याला आणि सगळे नेत्यांनी आपण आपल्या राहू द्या बसून खालून मोबाईल का काय आशा न भाऊ राजकारण होत नसतं बावन कुळे साहेबाच्या भाच्याच काहीतरी आता त्यांना भाचा ऐक नाही मला माहीत असेल तर त्यांनी कामाला लागाव काही नाही बरं का ओभिशे नाही फिशे नाही मराठा नाही नाही काही नाही फक्त हे कर नाही दाबा हे दाखल मला वाटतंय ह्या नीचपणावरच राजकारण चाललेलं आहे बऱ्याचशा नेत्यांपेक्षी ह्या गोष्टी आहेत मग हे दाखीत अस तो असा अस मग तो भाचा जाईन मधी नाही तर मग तो मी जैन जाईन मधी नाही तर तो चुलत भाऊ जाईन मधी तो अमाऊस भाऊज मध्ये नाही तर मग तो अचुल त्याचा असे हे खूप गंभीर आहे हे खूप गंभीर आहे संपदाताईच्या त्या पिढीत संपदाताईच्या मुंडेच प्रकरण दोन तीन दिवस बोलला नंतर कुठे गेला त्याच्यात पण आहे हे मॅटर मुकादामाकडणेच कारण ते सुद्धा त्याच्या जवळच आहे पी आय का पीए पी, पी आय हा आणि ते दुसरा पण तिकडून जवळचाच आहे त्यांच्या कुठं नारायणगाव कारणगाव काहीतरी तिकडून कुठून तरी म्हणजे त्यांचा नाही जणू बर का अरे लय माहिती बेकार ही वाजडी सुद्धा चकरून पडतील मी माझ्या सध्या म्हणत बरं का पुन्हा पुन्हा ते तुमच्यातले ते येते दोन तीन उष्टे आणि पुन्हा ते लिहेन हे ते मी मला खरं सांगायचं माहिती म्हणजे हे मॅटर आत्महत्या ही थोडीच हत्या म्हणून शेवट लागत बसत सुटणार काही काही दिसत तर मग काय होईल मग काय होईल आपले दोन तीनशे मुकादम आहेत ते तरी बाहेर काढून घेऊ ना पहिले मुकादमा कसे होते कष्ट करून कमवणारे आताचे मुकादम याच्या जोपर्यंत गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडं हा समाज आणि मुकादम होती पुर, त्यावेळेस ही जात अशी होती एकदा जर उच्चेल घेतली कारण आम्हाला पण माहिती हो त्यांचं पूर्वीच वागणं हे पत्रकार परिषदेत लय गरजेचं आहे तुम्हाला ऐकायला वाटत असेल वेगळं आहे कारण आम्हाला हे माहिती आहे ही पूर्वी जात कशी होती एकदा जर उच्चेल घेतली ना पट्टा पडले शोमागे येत नव्हते आणि आमच्याकडे त्याला त्यावेळेस कारखान्याचं नाव नव्हतं येत बेलापूरला चालला असं म्हणायचे बेलापूरला चालला अशी कणखर जात नव्हतं असे होती आता याच्याकड ओळख झाल्यापासून मुकाब म्हणून तोडणारे सारखेच झाले ह्या कारखान्याचे पन्नास घी त्या कारखान्याचे पन्नास लाग घी त्याला सांगायचं माझ्याजवळ पन्नास ऊस तोडणारे कोयते याला सांगायचं पन्नास आहेत याला पंचवीस द्यायचे आणि त्याला पंचवीस द्यायचे ह्या कारखान्यावर म्हणला तर पंचवीसच कम आणले पळून गेले राह ते आलेच नाही आणि एखाद्याला म्हणायचं पळून गेले आलाच नाही मग कुठं काय करायचं तर आता ऊस तोडून घेऊ शेवटी हिशोब करू जेव्हा राहील तेव्हा माघारी करू आणि मग करायचा नाही मग त्या कारखान्यावाल्याने मालकांनी विश्वास ठेवायचा विश्वास ठेवायचा आणि म्हणायचं बरं नंतर तर नंतर द्या त्या भूमिकेत यायचं आणि नंतर मागायला गेले की मग याची टोळी टोळी चाल नाही द्या बुडीतो काय समाज केला यार तो वा मग याला लागले ते खोटे पैसे खायचे सव हो। पहिले कष्टाचे खात होते त्यावेळेस त्यावेळेस मिशा पिळत होते आम्ही त्याला समाज सांगा पिळून तैट लागायचे आता याला चोट्ट खायची सोय लागली आणि हे विषय न्यायचा कारखान्यावर निंबाळ करायच्या आणि मग मुकाब मुकाबळ सोडून घ्यायचं व्हायचं मग ते संपतात तिकडं खून जिरा तरी चालन किंवा ती आत्महत्या ती जिराली तरी चालत काय भूमिका आहे तुमची आणि डोळे उघडा ते त्याच्यात असतील म्हणतो का, का नाही आमचा ते विषय का मराठ्यांनी याच्या शाण तसं सांगन ना आरोपी आहे ना ते सांगन ना आता काय काय चौकशी बघतो ना मी आमच्या कोर्टात जनतेच्या सगळं खरं झालेलं आहे ते म्हणले मी त्याला बरोबर पोटर नाचितो बरेच नेते नाचले तशी मला निवडून यासाठी समजा त्याच्यासाठी मतदानासाठी मी बरोबर वॉटर नाचित त्याला भाऊ तो हाय त्या करुणात मुंडेला म्हणतो तिचा ड्रायव्हर त्याचा नाव राय लाज वाटली बाई तुला ते पोरग त्याला फोनवर म्हणत आहे की ते ड्रायव्हर आणि ते जरा पाठला जरा ते त्या पोराने ते मी सांगितलं मी त्याला इथं काय काय होत आहे ती त्या पोरांनी ती नव्हती आली ती त्याची बायको ती करुणा मुंडे इथं आली ती बसायची आधी तालम्यात झालंय आणि मग ते मला तो ड्रायव्हर होता असं होता तेव्हा आरोपी म्हणतो त्या धनंजय मुंडेला तर हो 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 ते म्हणतो नाही रे तो ड्रायव्हर नाही तिचा नावर आहे हे म्हणतोय आपण बरोबर लावलेले आणि ह्यो तिच्या समज होता तुम म्हणजे तिच्या गाडीत का काय हा आरोपी आहे ती वापर मग म्हणून मी मराठा समाजाला सांगतो करणारापेक्षा करून घेणारा लय महत्वाचं आहे आपली टीम कच्ची नाहीये चौकशी करायला मराठा समाजाने समजून घ्या मी बराबर करतोय माझी विनंती फक्त मराठ्यांनी शांत राहा तुम्ही शांत राहिले मला करता येतं तुमच्याकडे एकच काम आपलं मोर्चा असला असा असला तुम्ही फुल ताकद लावायची सोपं काम तुमच्याकडं आव घडाली पोर तुमचं मर्दासारखं इथं तुम्ही बाकी टेन्शनच घ्यायचं नाही आता याच्यात गृह मंत्रालय मुख्यमंत्री साहेब काय काय करतेत हे आपण बघतोय मला तरी मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करायची फडणवीस साहेबांना असे राज्याला आणि राज्यकर्त्यांना घातक येत अजितदादा थोड विचार करून बघा आम्ही का तुमच्यावर ढकलत नाहीत किंवा आमच्यावर आलं म्हणून आम्ही कोणावर आरोप नाही करत मी सावध वेव सावदाची भूमिका सांगतोय इतकं सहज गा गाफीर राहून हा विषय फडणवीस साहेब सोडू नका अजितदादा सोडू नका शिंदे साहेब तुम्ही सुद्धा सोडू नका याच्या मुळात जाऊ द्या आणि याचा शेवट करा ज्यांना ज्यांना मी सांगितलेलं काही खोटं वाटत असेल म्हणजे राजकीय नेत्याला म्हणतो त्याने तुमचा आमच्याकडे माणूस पाठवा आम्ही तुम्हाला आम्ही बोललेल्याचा पुरावा देऊ उदाहरणार्थ ते बावनकुळे साहेब म्हणतील नाव घेतल्यामुळं औ लय नेत्याचं नाव तो लय नेत्याचं नाव त्यांना श्वाट बसल आपण आपले कुणी फोटो नेलेले असले कुणाच्या काय ते जीपीएस काय मोबाईल गाडीच्या खाली ठेवणं काय काय प्रकार आहेत कोणाकोणाच्या तिथं कोणाला पगार वाढून दिले हे खूप बारीक गोष्टीत घुसावं लागणार आहे गृहमंत्र्यांना आता वागून चालणार नाहीत कारण वंजारी समाजाचे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त अधिकारी हे प्युअर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पायावर पाय ठेवून स्वच्छ चालतात पण बाकी त्यांना येणी गिअरमध्ये घेतलेलं आहे आरोपीला बोला ते जरा सगळं बाहेर पडण माझा घात होणारे माझा खून होणारे या निमित्तानं तुमचंही सगळ्यांचं उघड पडलंय तुमच्यावर काय काय षड्यंत्र होणार आहे ते सगळं उघडं पडलंय हे खरं लय प्रामाणिकपणानं सांगतो माझा घात करणार होते का खून करणार होते का गोळ्या औषध चारणार होते का रेकॉर्डिंग व्हायरल करणार होते का व्हिडिओ व्हायरल करणार होते का खोटे करणार होते मी शरण येणार म्हणून मला बदनाम करण्यासाठी काय करत होते ते काय होईल ते मी समर्थ त्याला समोर जायला पण तुम्ही सगळे सावध व्हा आणि मागच्या भूतकाळात थोडे जाट कुठं आला होता का काय काय केलं का यांनी कोणते कोणते लोक जोडलेले आहेत का कोण कोण आहेत बारीक चिकित्सक व्हा ने सगळ्या नेत्यांना सांगतोय माझ्यामुळे तुम्ही सावध व्हा आणि हा जाऊन दे तिकडे मी तर नव्हत होतो कोणी काही सांगितलं काय जाऊन तिकडे पण जेव्हा मला खात्री पडली तेव्हा हो म्हणलं आता याच्या मुळात जावं लागेल एक काही नेत्यानं सहज घेऊ नका मग तो मराठ्याचा मराठा सो ओडीसीचा असं आणि मुख्यमंत्री साहेब तो मला सांगतो आजला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा कारण हे हो फोनवर बोललेला आहे आर प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या प्रत्यक्ष बैठका झालेल्या यांनीच या धनंजय मुंडेनं सामूहिक कट रचलेला आहे खून करण्याचा म्हणा गाडी घालायचा अंगोर म्हणा घातपात गोळ्या औषध देऊन म्हणा ही सगळा सामूहिक कट आणि घातपात करण्याचा मुख्य कारणीभूत धनंजय मुंडे याला चौकशीला घ्या